के बाद कमाई. माझ्या लक्षात आलं ते पण येत आहेत. जी गाडी समोर आली त्या गाडीत मी बसल्याने लक्ष समोर गेलं. इतकी गर्दी वाढली होती, पती उधर मी इधर न मध्ये गर्दी. त्यांना मजवळ येऊच दिलं नाही हो पब्लिकने. माझ्या लक्षात आलं पती झाडाची फांदी धरून रडत होते. कल्पना करा जगण्याचे फायदे. मला जेव्हा त्यांनी हाकललं तेव्हा मी रडत होते, आज त्यांच्या अंगणात आले म्हणून ते रडत होते. किती काळ बदलतो नाही. पण खरं सांगू, ते झाडाची फांदी धरून रडत होते, मला लई बरं वाटत होतं. <laughs> मला लई बरं वाटत होतं. पण आईचं काळीज कसं असतं, क्षणभरच बरं वाटलं आणि पटकन मनात विचार आला, चुकते सिंधुताई सपकाळ, खरं सांग, त्यांनी जर तुला सोडलं नसतं तर हे घडलं असतं? त्यांनी तुला सोडलं म्हणून घडलं ग. माफ कर, माफ कर. आम्ही माऊली माफ केल्यामुळे आम्हाला माऊली म्हटलं जातं. उतरले मी गाडीच्या खालून, त्यांच्या जवळ गेले, फांदीचा हात काढून मी माझ्या हातात घेतला, कुरवाळला, थोडंसं दाबून पण घेतला हात त्यांचा, कारण बहती गंगा घ्या धुन बाद में नो चान्स. एवढी मोठी जिव्हाळ्याची ट्रीटमेंट दिल्यामुळे ते जोरजोरात रडत होते. म्हटलं व्याजा सकट बोंबला, नो फिकीर, नो प्रॉब्लेम, रडा. पण मी बोलताना रडू नका, कारण तुमच्या आसवात माझे शब्द वाहून जातील ना. अगोदर रडा. त्यांना पोटभर रडू दिलं, पदराने नंतर तोंड पुसलं आणि सांगितलं, तुम्ही का रडता मला माहित आहे. जब तक गाल पे गोस तब तक यार भी दोस्त, जब तक गाल पे गोस तब तक यार भी दोस्त, गाल पे गोस हट जाए तो यार भी टूट जाए. कोणी कुणाचं नसतं. ये दिल भी मेरा समिंदर था, ये दिल भी मेरा समिंदर था, सिर्फ प्यार का पानी था उसमें, मगर आज वो तूफान उठ आया है, सागर को पता नहीं किनारा किधर है. तुम्ही तुमचा किनारा हरवलाय ना, काळजी करू नका. तुम्ही जेव्हा मला हाकललं तेव्हा माझ्या नऊवारीच्या पात्राला गाठी पाडल्या होत्या. आज मी तुमच्याकडे सत्कार घ्यायला आले, तुमच्या धोतराला गाठी आहेत. जमाना तिथेच आहे, फक्त माझ्या गाठी तुमच्यापर्यंत आल्या. कुणी कुणाचं नसतं. आता मी तुम्हाला उचलून नेणार आहे, कारण तुम्ही सोडलं म्हणून हे घडलं. माझा तुमच्यावर राग नाही बरं का, तुम्ही मला संधी दिली ना. पोरांना सांगितलं, बेटा ये पार्सल को उठा और गाडी में डाल. कार्ट्यांनी साडसूड उचललं आणि टाकलं गाडीत. माझे पती माझ्या संस्थेत आहेत, पण आणताना त्यांना एक सांगितलं, मी आता तुम्हाला नेणार आहे. वयाची पण तफावत आहे ना, पण माझी एक अट आहे, माझ्याकडे येताना तुम्ही पती बनून येऊ नका. मला आता पत्नी होता येणार नाही बरं का, पण एक करा ना, तुम्ही सोडलं म्हणून हे घडलं ना, आता मी तुम्हाला सांभाळायला नेते, एक करा. तुकाराम महाराज म्हणतात, पत्नी क्षणाची अनंत कालाची माता आहे. तुम्ही माझं बाळ बनून येत आहे, मी तुमची पण आई व्हायला तयार आहे, तुमची पण आई व्हायला तयार आहे. बाळ बनून या ना. आणलंय संस्थेत, आता माझे पती संस्थेत आहेत. पोरांना परिचय दिला, बेटा हे सगळ्यात मोठं माझं खतरनाक बाळ, आता यांचा सांभाळ तुम्ही करा. माझे पती नरम गादीवर झोपतात, बिफोर टाइम जगतात, वेळेवर जेवतात. मी मात्र देंगा उसका भला ना देंगा उसका भी भला, कारण भाषण दिलं नाही तर मला राशन मिळत नाही. कधी कधी पतीनं मी भाषणाला बाहेर निघाले, भाषणाशिवाय माझ्या संस्था नाही तर 4 जिल्ह्यात संस्था, 1042 लेकरं, 207 जावाई, 36 सुना, नॉन ग्रँटेड विदाऊट.
पण कधी कधी मी भाषणाला गेले ना की भाषण केल्याशिवाय मला जगता येत नाही. माझ्या लेकरांना दूध पण मिळत नाही. मी बाहेर निघाले की माझे पती एक नजर माझ्याकडे पाहतात, पापणी हलत नाही. काय त्यांच्या मनात येतं काय माहिती, पण मला आपलं असं वाटतं यांना असं तर म्हणायचं नसेल. कारण गदिमांच्या दोन ओळी आहेत बाबूजींनी गायलेल्या. यांचं काळीज असं तर म्हणत नसेल ना माझ्याकडे पाहताना, एक वार पंखावरून फिरव तुझा हात, एक वार पंखावरून फिरव तुझा हात, शेवटले घरटे माझे तुझ्या अंगणात, शेवटले घरटे माझे तुझ्या अंगणात. माझ्या पतीला सुद्धा शेवटलं घरट मी दिलं आणि भरून पावले. बघा, खरं सांगू काय काय आयुष्यामध्ये येतं. आता लेकरांसाठी वनवन फिरत असते. मागच्या फेब्रुवारीमध्ये मी अमेरिकेत गेले होते. अरे बाबा, फॉरेन रिटर्न नऊवारी. आणि आता 2 तारखेला मी दुबईला चालले, मागणी आहे माझी. पण तिथे गेल्यानंतर ओनली वन नऊवारी मीच होते हो. आणि स्टेजवर चढताना मनात विचार आला, मी फारच गावंढळ आहे की काय, पण आनंद वाटला. मी जेव्हा स्टेजवर चढले तेव्हा खालचे सगळे लोक ओरडले जोरात, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, हमारा नऊवारी लई बेस्ट. <laughs> पण एक लक्षात घ्या, हे सगळं होत असताना, जगत असताना हे काही काही कळस आयुष्याचे मिळतात. मी अमेरिकेत गेल्यानंतर मला एक शोध लागला. आमच्या देशाला माता म्हणतात, माझ्या देशाला माता म्हणतात, भारत माता की जय म्हणतो आपण. मला अमेरिकेत गेल्यानंतर शोध लागला की माझ्या देशाला भारत माता म्हणतात, अमेरिकेला मावशी पण म्हणत नाही, आंटी पण म्हणत नाही. माता म्हणायचा मान माझ्या देशाचा आहे. माझा देश सावरकरांचा आहे, ऐऱ्यागैऱ्यांचा नाही आहे. मग ज्या देशाला माता म्हटलं जातं त्या देशाची माता थकून चालेल? तिने सबळ असलंच पाहिजे, तिने जगलंच पाहिजे. काही नसेल ना तर कोंड्याचा मांडा करून लेकरं जगवले पाहिजे. कारण देशाची धुरा, देशाचं ओझं, देशाची परंपरा तिच्या पदरात सामावलेली आहे. तिचा पदर फाटून चालणार नाही आहे. खरं सांगू, मी भाषण दिलं की राशन मागते बाबा, पदर पसरून मागते, देंगा उसका भला ना देंगा उसका भी भला. पण अमेरिकेत भाषण संपल्यानंतर मला मागायची हिंमतच झाली नाही. का माहित आहे? अमेरिकेत आणि मागू, माझा देश एवढा गरीब नाही, माझा देश एवढा गरीब नाही. मला हिंमतच झाली नाही मागायची. पण स्टेजवरून खाली उतरताना लोकांनी माझ्या पदरात न मागता डॉलर टाकले आणि 4 मजली बांधकाम माझ्या संस्थेचं पुण्यात उभं झालं. बघा, खरं सांगू, मी एवढंच केलं, अनाथांची माय झाले. 1042 लेकरं, सगळ्यात छोटं बाळ 14 दिवसाचं आहे हो. आजकाल मी बाळ सांभाळते ना, कोणी माझं भाषण संपलं नाही की पिशवी बिशवीत आणून ठेवून देत आहे. मी जगवते. खरं सांगू, मला माझा गर्व आहे. कारण गांधारीला सुद्धा 101च होते, मला 1042 आहेत. तिला एकच जवाई होता, मला 207 जवाई आहेत. हमारी कॉलर टाईट आहे. माझं महाभारत केवढं मोठं आहे. पण भाषण दिल्याशिवाय राशन मिळत नाही, म्हणून एक लक्षात घ्या, मी ही माझी पिल्लं लहान लहान सांभाळते, पदर फाटेपर्यंत सांभाळते. मी अमेरिकेत मला डॉलर मिळाले, पण डॉलर वटायला 2 महिने लागले. तोपर्यंत काय हाल कुत्रे खात नव्हते. अमेरिकेत मी जेवलेच नाही, कारण मी शाकाहारी, आणि ते शाकाहारी मांसाहारी 50-50. मी खाल्लंच नाही. माझं हिमोग्लोबिन 6.5 झालं, मला चक्कर येत होती. घरी आल्यानंतर मी खूप आजारी पडले, जोरात मला ताप आला. माझ्या लेकरांचं मोठेपण सांगते तुम्हाला, मला जोरात ताप आला. आणि खरं सांगू, तडफडत पडले की आता भाषण नाही, आता माझे लेकरं काय जेवतील. मी पडले, तापाने खणखणले, डोळ्यातून धारा लागल्या. लेकरांचं काय, लहानसं बाळ, तिला मी कसं सांगू उद्या जेवू म्हणून. मला रडायला आलं बघा. आमचं ब्रीद वाक्य आहे माझ्या संस्थेचं, मी तयार केलेलं, देवा आम्हाला हसायला शिकव, परंतु आम्ही कधी रडलो होतो याचा विसर पडू देऊ नकोस. मी तापाने फणफणले, माझे सगळे लहान लहान पिल्ले वाट्या घेऊन मग जवळ आले आणि मला म्हटले, आई एवढंसं दूध दे आई, एवढंसं दूध दे आई. मला माझं काळीज रडताना कळलं. दूध मागतात माझे लेकरं. पुरस्कार 172 आहे पण त्याची भाकरी होत नाही. मी आई आहे पण मला दूध नाही. भूक दररोज लागते, 4 दिवसांनी लागत नाही. लेकरं दूध मागते सिंधुताई सपकाळ, कशी आहेस आई तू? मला माझ्या आईपणाचा राग आला, मला जोरात रडायला आलं. माझ्या लेकरांनी वाट्या ठेवून दिल्या, परत मग जवळ आले, सगळ्यांनी मला पकडलं आणि म्हटले, आई रडू नाही आई, आपल्याला भूकच नाही आई, आपल्याला भूकच नाही आई, आपण उद्याला जीव आई, हा रडू नाही आई. माझे लेकरं वाट्या ठेवून माझे डोळे पुसत होते, आई रडू नाही आई. त्या लेकरांना कसं टाकू हो? ठीक आहे, मी यशोदा आहे, देवकी नाही, पण बाळणकाळात सहन करते ना. हे माझं महाभारत आहे ना. म्हणून बा महाराष्ट्रा, सावरकरांच्या देशा, एकच विनंती आहे, माझ्या लेकरांना उपाशी झोपू देऊ नकोस, माझ्या लेकरांना दुधाशिवाय तडफडू देऊ नकोस, मला काही देऊ नकोस, माझ्या लेकरांच्या चोचीत घास भरावा, पातळ का होईना पाणी टाकून दूध त्यांना मिळावं. मी पोरींना सांगते, बेटा आता लाईट आले ग, पण अजूनही काही गावांमध्ये, खेड्यांमध्ये, गावाच्या बाहेर एक मंदिर असतं, सगळे लोक एवढे एवढे तेल नेऊन टाकतात, दिवा जळत असतो, त्याचं नाव नंदादीप असतं. खरं सांग बेटा, मी लेकरांना सांगते, मुलींना, तो जर नंदादीप त्या देवळात नसेल तर भक्ताला देव दिसेल? जळायचं काम तो करतो म्हणून देव भक्ताला दिसतो. पण समज त्याला जळू दिलं शांतपणे तर तो उजेड देतो, पण जर मुठीत घ्यायचा प्रयत्न केला तर चटका बसतो. तुम्ही नंदादीपासारखं तेवत राहा बेटा, उजेड द्या, पण मुठीत घ्यायचा प्रयत्न केला त्याला चटका बसला पाहिजे, इतकं तुम्ही गरम व्हा, त्याशिवाय पर्याय नाही. मी पोरांना पण सांगते, माझ्या पोरांना, माझं पोरगालही की ते आहे का रे विनय, आहे का रे इथे विनय, विनय, विनय बाहेर आहे काय? विनय असला तरी रे माझ्या, अरे आला विनय. लहान लहान तर मी सांगितलं, पण मोठ्यांचं सांगते. आणि अजून एक, माझ्या पोरांचं सांगताना मला काळजी नाही, कारण माझ्या लेकरांना मी अगोदर सांगते, नंतर नाही. लोक म्हणतात त्या पोराच्या समोर हे बोलू नका, का पण तो मोठं झाल्यावर जग बोलणार आहे ना, मी त्याची सख्खी आई नाही ना, मग तुम्ही लपून का ठेवता? त्याचं मन तयार करा ना. मी त्यांना सांगते, मी तुमची कोणी नाही, तुम्ही अशा अशा ठिकाणावर आलेला आहात, पण मी आता आई आहे आणि तुम्ही माझं बाळ आहे बेटा. आमचं नवं नातं तयार होते. हा माझा विनय.
खरं सांगू, माझे बाळ एवढं चालू सोबत आणि एक पोराचं पोरग गाडी चालवते, ते येणार नाही आतमध्ये, लई बुजुर्ग आहे. हा माझा विनय. खरं सांगू, कुठल्या तरी स्टेशनवर मी भीक मागत असताना एक भीक मागणारी बाई 3.5 रुपये कटोऱ्यात पडले आणि मरून गेली हो. येते पाहिजे जातीचे. कोणी त्या प्रेताला हात लावला नाही, पण माझं मन कळवळलं, कारण मी पण भिकारीच होते ना. 3.5 रुपये कटोऱ्यात पडले होते आणि एक बाळ फक्त 1.5 महिन्याचं तडपून तडपून रडता रडता झोपलं होतं, गालावर आसू सुकले होते. त्या मेलेल्या बाईचं 1.5 महिन्याचं बाळ म्हणजे माझा विनय. हा माझा विनय. मी त्याला उचललं, घेऊन आले, लहानाचं मोठं केलं. खरं वाटणार नाही, 1.5 महिन्याचं आईच्या प्रेतावरून उचलून आणलेलं हे बाळ आता माझं बाळ LLB करते, त्याला आशीर्वाद द्या. मी असेल मराठी चौथी पास हाफ टाइम, पण माझ्या मुली BA MS आहेत, MBBS आहेत, माझे मुलं MPhil PhD आहे. एक मुलगा माझ्याच आयुष्यावर PhD करतोय आता. क्या जमाना आगे बढ़ गया. <laughs> म्हणून एक लक्षात घ्या, मी या अनाथांची माय आहे बाबा. मला दुसरं काही करता आलं नाही, फक्त माय झाले. विनंती एकच, यांनी कुठे जायचं? कोणी नाही, माय नाही, बाप नाही, गणगोत नाही. रडतील ते माझ्याजवळ, मागतील ते मला. मी डबल भूमिका बजावते, आई आणि बाप आणि गणगोत पण मीच. खरं सांगू, मी माय झाले अनाथांची. आणि अजून एक आश्चर्य सांगते आज सावरकरांच्या स्टेजवर, एवढं तरी मी सांगितलं पाहिजे. मी जेव्हा भाषण करायला बाहेर जाते ना, मला हे परवाला समजलं, दुपारी 2 वाजता गेले मी घरी. मी शक्यतो रात्रीलाच जाते. मी दुपारी 2ला घरी गेले आणि लक्षात आलं माझे लेकरं देवाजवळ दिवा लावून माझी वाट पाहत होते. मी ओरडले, बेटा फोडणीला तेल सापडत नाही रे आणि तुम्ही दिवसभर दिवा लावताय रे. बेटा देव रागवणार नाही आपल्यावर, तुम्ही देवाचे जीव आहात. संध्याकाळी सांजवात लावा रे, दिवसभर दिवा नका लावू बाळ. एका लहानशा मुलाने मला उत्तर दिलं. म्हटलं आई आम्ही त्याच्यासाठी दिवा नाही लावत आई. म्हटलं मग आई तू भाषण करायला जाते ना तर आम्हाला खूप भीती वाटते आई. का रे बेटा? आम्हाला असं वाटतंय आता आमचे जोरजोरात भाषण दिलं ना मरूनच जाईल असंच वाटतंय आई. आणि मग तू जाताना आम्ही तुझ्याकडे पोटभर पाहतो आई, आमची आई परत नाही आली तर काय घ्या. आणि तू पाठमोरी झाली की आम्ही देवाजवळ येतो आई, प्रार्थना करतो आई आणि देवाला सांगतोय, भगवंता आम्हाला कुणी कुणी नाही बरं का, एकच आई आहे बरं का, तिला मरू देऊ नको बरं का, आमच्या आईला वापस पाठव बरं का, आम्हाला कुणी नाही बरं का, आमची आई आम्हाला वापस पाठव बरं का, नेऊ नको बरं का, असं आम्ही देवाला सांगतो ना, प्रार्थना करून दिवा लावतो आई. पण तू जाताना लावलेला दिवा तू परत येईपर्यंत विझू देत नाही आई.
आम्ही फोडणीला तेल नाही टाकत आई, बाटल्या भरून ठेवतो आई. पण खरं सांगू आई, तू नसताना देवाजवळ दिवा जळते ना, तर आम्हाला असं वाटतंय आमची अजून मेलीच नाही, कारण दिवा विजलाच नाही. दिवा जळते म्हणजे आई जिवंत आहे असं वाटते माय. म्हणून आम्ही दिवा लावून वाट पाहतो आई, लवकर लवकर ये आई, दिवा विझू देत नाही आई, तू यावं म्हणून. खरं सांगू, जी लेकरं देवाजवळ दिवा लावून माझी वाट पाहतात त्यांना मलाही रिकाम्या हाताने जायची लई भीती वाटते हो. मी माय झाले अनाथांची, तुम्ही गणगोत व्हा, नातलग बना. पुण्याला तरी येऊन मला भेटा, माझ्या लेकरांच्या तोंडावर हात फिरवा. कोणाची वाट पाहतील हो हे लेकरं, कोणीच नाहीये. मला होते तेवढं मी करते, तुम्ही पाठीशी आला तर डबल जोमाने काम करेल. खरं सांगू, जवळ आलात दूर जाऊ नका, मी माय झाले, तुम्ही गणगोत व्हा. आणि जी ही लोक इथे धडपड करतात, खाडीलकर, मला खाडीलकर साहेबांना एक म्हणायचं आहे की कावळे आणि चिमण्या नुसतं उडतात, कावळे आणि चिमण्या नुसतं उडतात, झेप घेणारी औलाद गरुडाची असते. कावळे आणि चिमण्या नुसतं उडतात, झेप घेणारी औलाद गरुडाची असते. आमचे सावरकर गरुडासारखे उडून गेले, पण अजूनही त्यांचे चार पिसं आपल्या सोबत आहेत, जे धडपड करतायत. म्हणून मला यांना सांगायचं आहे, खाडीलकर साहेब, तुम्ही दोघंही आणि तुमचे सगळे चिल्ली पिल्ली असेच उडत राहा, पण ज्यावेळेस तुम्ही उडताय ना तेव्हा नियती बाण मारते, संभलके. माणसाने उडान केल्यानंतर, आकाशात अंतराळी झेप घेतल्यानंतर नियती बाण मारते. सावरकरांनी खूप बाण पचवले हो, म्हणून आपल्याला जखम कळली. म्हणून एक लक्षात ठेवा, तुम्हाला बाण नियती मारेल, तिचा तो धर्म आहे. ज्यावेळेस तुम्हाला नियती बाण मारेल त्यावेळेस जखम कुरवाळत बसू नका. जमलं तर 4-2 पिसं गाळून टाका, नवे उगवतील, पुन्हा उडायला शिका. पण पावलांच्या ठसे कुठे उमटू देऊ नका. देश तुमच्या खांद्यावर आहे, आम्ही तुमच्या मागे आहे, तुम्ही सर्वांनी सोबत यायचं आहे. कारण आपल्याला चिंता देशाची आहे, देश नाही तर कुछ नाही. देशाचं स्वप्न पाहणारे, देशासाठी काळीज कुरतडून घेणारे सावरकर गेले, आता मलमपट्टी करणं भाग आहे. त्यामुळे जय हिंद, जय भारत, नमस्कार, नमस्कार.